नमस्कार दोस्तो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आपला legal advisor jigar. आज मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहो की घटस्फोटाची प्रक्रिया कशी चालते, किंवा आपल्याला प्रश्न पडला असेल की मग घटस्फोट द्यायचा घ्यायचा तर काय करावं लागेल, त्याची प्रक्रिया कशी चालते आणि काय केलं पाहिजे घटस्फोट घेण्यासाठी. तर मित्रांनो, सोपी आणि अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे की जसे आपल्याला समजेल असं. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला समजून घ्यायचं आहे की घटस्फोटाचे प्रकार कोणते आहे ना, बरोबर? तर सगळ्यात आधी आपण बघूया घटस्फोटाचे प्रकार, म्हणजे कोणत्या प्रकारे आपण घटस्फोट असू शकतो. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपला आपसी संबंधीने सुद्धा आपण घटस्फोट घेऊ शकतो. जसं की कलम हिंदू विवाह अधिनियमचा एक कलम 13मध्ये नमूद केलेला आहे की आपसी संमतीने आपण घटस्फोट घेऊ शकतो. हिंदू अधिनियम 13B मध्ये याचा उल्लेख आहे. किंवा जर एखादा जर वाद किंवा आपसी संमतीने न होता कोर्टात केस टाकून सुद्धा आपण एकतर्फा जर एखाद्याचं म्हणणं घटस्फोट घेण्यासाठी असेल किंवा एकाचं नसेल तर आपण कोर्टात दाद मागू शकतो आणि आपल्या बाजूनं सिद्ध करू शकतो, तेव्हा पण आपण घटस्फोट घेऊ शकतो. असे दोन प्रकार आहेत. तर त्याची कारणे कोणती, त्याची प्रक्रिया कशी चालते, तर हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर सर्वात प्रथम आपली प्रक्रिया आपण बघू की आपल्याला जर घटस्फोट घ्यायचा असेल तर त्याची प्रक्रिया अशी की आपल्याला सर्वात आधी अर्ज दाखल करावा लागतो कोर्टामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तेव्हा वकिलाची मदत घेणं खूप गरजेचं असतं. म्हणून जेव्हाही कोणाला वाटत असेल तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की आम्ही तुम्हाला तेव्हाही मदत करू. नंबर पण आपला दिलेलाच आहे. तर मित्रांनो, पहिला अर्ज दाखल करायचा आपल्याला. अर्ज दाखल केल्याच्या नंतर की समोर काय, समोर आपल्या पुढच्या पार्टीला आपल्याला नोटीस पाठवायची असते, कायदेशीर नोटीस असते, त्यांना तारखेवर बोलावलं जाते. तारखेवर बोलावल्यानंतर त्यांचे पुरावे घेतले जाते. पुरावे सिद्ध झाल्यानंतर जर ज्याच्या बाजूने पुरावे सिद्ध झाल्यानंतर मग ते ज्याच्या न्यायाधीश योग्य निर्णय देऊन घटस्फोट घडवून आणतो. तर अशाच व्हिडिओसाठी तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ जर पाहिजे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.